नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवरती तुम्हाला सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण एका आज तुम्हाला माहिती आहे का, आपण एका मस्त अशा एकदम कॉमेडी करणाऱ्या रील स्टारला भेटणार आहोत. तर ते रील स्टार आपल्यासाठी भेटायला आलेले आहेत, आपल्यासाठी नाही, आपल्याला भेटायला आलेले आहेत. तर आजकालच्या जगात बघा, थोडं काही झालं तरी मुलं लगेच खचून जातात, पण हा असा रील स्टार आहे ज्याच्याकडं बघण्याची दृष्टी नाही, म्हणजे डोळे नाहीत तरीसुद्धा त्याचा दृष्टिकोन फार महत्त्वाचा आहे, खूप मोठा आहे, खूप झेप घ्यायची खूप मोठी आहे, त्याची भरारी खूप मोठी आहे. तर अशा एका रील स्टारला आपण भेटण्यासाठी आलेलो आहे. तर त्या रील स्टारचं मी तुम्हाला नाव सांगणार नाही, त्याची डायरेक्ट तुम्हाला मी भेटच घडवून आणते. तर चला पाहूया तो रील स्टार कोण आहे. तर तो आपल्याला भेटायला आज आलेला आहे. तर त्या रील स्टारची आपण थोडीशी विचारपूस, आपण संदेश दादाकडून एक संदेश घेणार आहोत. त्याचबरोबर संदेश दादाची एक जर्नी पाहणार आहोत की त्यांचं रुटीन कसं असतं. तर संदेश दादा आपल्याला काही सांगणार आहेत, तर तुम्ही पहा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे तुम्ही. तर संदेश दादा, तुमचं रुटीन कसं असतं? तुम्ही शेतातली सगळी कामं करता, तर तुम्हाला कसं जमतं शेतातली कामं, ते सगळे सांगा तुम्ही ऑडियन्सला.
नमस्कार पब्लिक, माझी रुटीन सांगतो मी सकाळपासून.
हां बोला.
जेव्हा माझी दिवसाची सुरुवात होती ती पहिली पहिल्यापासून मी सांगतो. माझी सकाळी आठ वाजल्यापासून कामाची सुरुवात होती. आठला मी पहिल्यांदा पेसाठी पाणी आणतो आपल्या आपसायजवळ, तिथं घरापासून एक चारशे किलोमीटर आपल्या ह्याच्यावर फुटावर पाण्याच्या दोन घागरी आणतो मी पहिल्यांदा.
हां, दिसत नसले तरी सुद्धा हे पाणी पण भरतात. म्हणजे घरात जे रेग्युलर आपल्या घरामधले शेतकरी लोक किंवा जे आपले घरातले माणसं असतात, जे कामं करतात, ते सगळी कामं संदेश दादा करतात. हां बोला दादा.
पुढचं परत आपले जनावर आहेत त्यांना गुरांना चारा पाणी करायला लागतंय. चारा पाणी झालं का आपण शेतात जातो. शेतातनं आपल्याला शेतात एक फेरफटका मारायला लागतो कंपल्सरी. कुठं पाणी कुठं तण आलंय का इकडं तिकडं बघायचं. तिथनं सुरुवात आहे आपली शेताची दिवसभराची.
बर. वैरण पाणी करणं, सकाळचं सकाळचं सगळं रुटीन यांच्याकडेच असतं.
वैरण पाणी करणे
आई वडील शेतकरी असल्यामुळं शेतातली कामं करतात आई वडील.
ही रुटीन आपली सकाळच्या अकरा पर्यंत.
आई शेतातली कामं करते, वडील शेतातली कामं करतात. पण पुढं हे शेतामध्ये गेले की घरातली सगळी जबाबदारी स संदेश दादा सांभाळतात. वैरण पाणी करणं, जनावरं असले की घरामध्ये वैरण पाणी करायला एक माणूस लागतंच. वैरण पाणी करणं हे सगळं संदेश दादा करतात. वैरण आणण्यापासून वैरण टाकण्यापर्यंत हे सगळे कामं संदेश दादा करतात. तर संदेश दादा, अगोदरच तुम अगोदरपासून तुमच्या डोळ्यांना त्रास आहे का असा?
नाही नाही, परत झालेला आहे आपला आता.
चार पाच वर्षाच्या असताना संदेश दादाच्या डोळ्याला काहीतरी लागलं होतं. अगोदरपासून ते अपंग नाही आहेत. तर संदेश दादाच्या डोळ्याला अगोदर काहीतरी लागलं होतं, त्यामुळे चार पाच वर्षांनंतर त्यांची दृष्टी गेलेली आहे. म्हणजे अगदी अंधक अंधक थोडंसं दिसतंय त्यांना, पण न त्या जसं ज्या लोकांना दिसत नाही ना ते अंदाजाने कसे चालतात, तसंच संदेश दादासुद्धा सगळी कामं रुटीन करतात, जसं डोळ्यांनी दिसतंय अशा पद्धतीनं. गाडीसुद्धा संदेश दादा चालवतात.
तर संदेश दादांनी काही शेतामधले व्हिडिओसुद्धा तुमच्यासोबत पोस्ट केलेले आहेत, शेअर केलेले आहेत, ते जाऊन तुम्ही नक्की पहा चॅनेलवर त्यांच्या. आणि सगळ्यात अगोदर त्यांना सपोर्ट करा, त्यांच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. तर संदेश दादा, पुढचं तुम्ही तुमचं रुटीन पुढचं सांगा, तुम्ही संध्याकाळचं रुटीन काय असतं तुमचं?
संध्याकाळचं रुटीन म्हणजे अडीच वाजता लाईट येते आपल्या नदीची, पाणी बिनी लावायचं शेतात, परत तीन पर्यंत पाणी असतंय, तिथनं परत अजून जनावराचं काम असतंय चार पाच वाजूस तर. चार पाच वाजताचं काम झालं का परत आपण निवांतच असतो.
हां, आणि संदेश दादाचं कसं आहे, आमच्या गावाकडं म्हणजे आम्ही संदेश दादा जे आहेत ते प्रॉपर सरकोलीचे, पंढरपूर तालुक्यातले सरकोलीचे आहेत, त्यामुळं अस्सल शेतकरी आहोत आम्ही. आणि स शेतकऱ्याची मुलं म्हटलं, शेतकरी म्हटलं की घरातली सगळी कामं करून शेतातली कामं क ह्या जबाबदारी शेतकऱ्याच्या मुलाला माहिती असतात. तर संदेश दादा कुठलीही जबाबदारी न नाकारता त्यांना दिसत नसूनसुद्धा सगळी घरातली कामे करतात. हा त्यांचा खूप मोठा आहे, हे त्यांचं खूप मोठं काम आहे. कारण दिसत असूनसुद्धा बरेच मुलं घरामध्ये आळशीवाणी पडतात, मोबाईल बघत बसतात, घरातली कामं करत नाहीत, शेतातली कामं करायला आवडत नाहीत. शेतकरीसुद्धा बरीच मुलं अशीच वायफट गेलेली आहेत, बरेच हे झालेले आहे. पण संदेश दादाचं तसं नाही, घरातली सगळ्या जबाबदाऱ्या घेतात ते, सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडतात ते. तर संदेश दादा, तुम्हाला ऑडियन्सला काय सांगायचं आहे?
ऑडियन्सला मला एवढंच सांगायचं आहे, संदेश कॉमेडी व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा.
आणि तुम्हाला स संदेश दादासोबत रील्स करायची असेल किंवा त्यांच्यासोबत एखादी ॲड करायची असेल, त्यांना एखादी ॲड करायला लावायची असेल तर तुम्ही त्यांच्याशी संपर्कसुद्धा साधू शकता. त्यांचा नंबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. अजून बोला संदेश दादा, तर तुम्हाला ऑडियन्सला काय सांगायचं आहे?
ऑडियन्सला माझी नम्र विनंती, मला भरपूर यशापर्यंत पाठवलेला आहे तुम्ही, अजून भरपुरात भरपूर करा, मला मोठा टार करा ह्याच्यापेक्षा बी जास्त.
त्यांना स्टार म्हणायचं आहे, म्हणजे त्यांना मोठा रील स्टार बनायचं आहे. तर त्यासाठी तुम्ही संदेश दादाला सपोर्ट करा, त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त होईल तेवढं शेअर करा. तर बघा, आपण बऱ्याच वेळेला बऱ्याच जणांना पैशाची मदत करतो, बऱ्याच जणांना मदतीची गरज असते, पैशाची बरेच जण मदत करतात. पण तुम्हाला आता नम्रवृत्तीची विनंती आहे की तुम्ही त्यांच्या चॅनेलला शेअर करून त्यांच्या चॅनेलला भरपुरात भरपूर म्हणजे भरपूर सबस्क्रायबर मिळवून द्या. तेवढंच त्यांचं चॅन त्यांचं काहीतरी हित होईल, त्यांना एवढी मेहनत केल्यासारखं त्याचं फळ मिळू दे, हीच प्रार्थना आहे देवाकडे. तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करताना ऑडियन्सला नक्कीच संदेश दादाची मया येणार आहे आणि ऑडियन्स पुढच्या चोवीस तासामध्ये भरपूर तुम्हाला सपोर्ट करणार आहे. तर जाता जाता ऑडियन्सला काय सांगता संदेश दादा?
मा- आता तुम्ही बोलला एवढंच. सबस्क्राईब करा चॅनलला, संदेश कॉमेडी व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा, पहिल्यांदा लाईक करा.
थांब.
काय ऑडियन्स आपल्या चॅनलला कमेंट मारत नाहीत, छान छानसे कमेंट मारा, आपल्याला पुढचे व्हिडिओ बनवायसाठी तेवढंच प्रोत्साहन मिळेल.
आणि ज्यांचे कमेंट येत आहेत ना, तुम्ही असे का व्हिडिओ काढता, तसे का बसता, ॲक्च्युअलमध्ये त्यांना दिसत नाही. समोरनं समोरून जो जसा व्हिडिओ काढतो तसं ते पोज देतात, बसतात. तर तुम्ही समजून घ्या ऑडियन्सनं सुद्धा, त्यांना दिसत नसून सुद्धा त्यांना कॉमेडी करायची फार आवड आहे, लोकांना हसवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. तर तुम्ही त्यांना सपोर्ट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा, एवढेच विनंती, लाईक करा.
लाईक करा आणि कमेंट करा
तर चला हो, तर चला पुन्हा भेटूया पुढच्या अशाच एका व्हिडिओसोबत. संदेश दादा त्यांचं रुटीन तुम्हाला नेहमी व्हिडिओ पोस्ट करून दाखवणारच आहे. तर आज आपण संदेश दादाशी थोडीसे बोलणं केलेलं आहे. तुम्ही विचार करत असाल सारखं सारखं तेच का सांगताय, तर ते खरं आहे. आम्ही कुठल्याही प्रकारचं फ्रॉड तुमच्यासोबत शेअर करणार नाही. खरंच संदेश दादाला दिसत नाही आणि तुम्हाला जर प- पाहायचंच असेल तर तुम्ही भेटू शकता संदेश दादाला.
येऊन बघू शकता, सांग, भेटू शकता.
खरंच संदेश दादाला दिसत नाही आहे. आता ते गावावरून इथं पंढरपूरला आलेत खास व्हिडिओ काढायसाठी. पण ते गाडीसुद्धा चालवतात, एस टीने प्रवास करतात, पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी फिरून येतात, सगळीकडं फिरतात.
व्हिडिओ ब्लॉक करायला जातात,
ते दिसत नसलं तरी त्यांची सगळी जी हौस आहेत,
उद् उद्घाटन करायला जाते, सांग की.
तर त्यांच्या ज्या इच्छा आहेत ते त्या त्या डोळे नसून सुद्धा सगळीकडे फिरून पूर्ण करतात. तर नक्कीच दादाला सप सपोर्ट करा. आणि चला पुन्हा भेटूया अशाच एका छानशा संदेश दादाच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत पाहत राहा संदेश कॉमेडी व्हिडिओ आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. चला मंडळी, बाय एव्हरीवन, पुन्हा भेटूया.
धन्यवाद.